कर्जतमध्ये एका पत्रकार आणि त्यांच्या मित्रावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या घटनेत पोलिसांनी अखेर तीन हल्लेखोरांना अटक केली आहे. ही घटना पत्रकारितेच्या कामाशी संबंधित व्यक्तींच्या सुरक्षिततेवर मोठा प्रश्न निर्माण करते. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे मित्र मयूर रणदिवे कर्जतच्या चारफाटा चौकात होते. अचानक सात जणांच्या एका टोळक्याने त्यांच्यावर लोखंडी रॉड आणि लाकडी दांड्यांनी निर्दयीपणे हल्ला केला. या हल्ल्यात प्रथमेश गंभीर जखमी झाले आणि त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेच्या चौदा दिवसांनंतर पोलिसांनी तपासाची गती वाढवली. पोलीस पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे आरोपींचा माग काढला आणि महाड येथून तीन आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांनी सध्या आरोपींची नावे जाहीर केलेली नाहीत, कारण उर्वरित चार आरोपी अजूनही पसार आहेत. पोलिसांनी सांगितले की आरोपींना स्थानिक न्यायालयात हजर करण्यात आले होते, जिथे त्यांना जामीन मिळाला आहे. या निर्णयामुळे पत्रकार संघटनांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत असून लवकरच उर्वरित आरोपींनाही पकडणार असल्याचा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. पत्रकार.